नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS Malegaon. आज अखेर मराठा समाजाच्या प्रदीर्घ लढ्याला यश मिळाले असून गेल्या 5 महिन्यापासून मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाने उपोषण करून तीव्र लढा दिल्याने आज मराठा समाजाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आरक्षण दिल्याचा अध्यादेश जरांगे पाटील यांना सुपूर्द केल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात जल्लोष करण्यात येत आहे. मालेगाव येथील कॅम्प भागातील सोमवार बाजार चौकात विशाल नाना पवार यांच्या नेतृत्वाखाली पवार गल्ली मित्रमंडळ यांच्या वतीने आरक्षणाच्या बाबतीत शिंदे सरकारने ऐतिहासिक निर्णय दिल्याने जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी कार्यकर्त्यांनी एकमेकांना पेढे भरवत, फटाक्यांची आतिषबाजी करत व ढोल ताशांच्या गजरात नाचत मित्रमंडळींनी आनंदोत्सव साजरा केला. या आनंदोत्सवात संदीप पवार, स्वप्नील काळुंखे, निखिल पवार, निलेश गुंजाळ, राकेश जगताप, किशोर काळुंखे, भूषण पवार, अनिल खरोटे, संजय पवार, सुशांत कुलकर्णी, बबलू जगताप, गणेश मोरे, विजय काळे, शुभम जगताप, शुभम काळुंखे, महेश पवार, साई गुंजाळ, वरुण काळे, नीरज जगताप, प्रवीण रोकडे, कार्तिक काळुंखे, बबलू पवार, रवी यादव, छोटू पवार, पंकज काळुंखे व आदी कार्यकर्ते सहभागी झाले होते.
आज आपल्या मराठा समाजाच्या जरांगे पाटील साहेबांच्या माध्यमातून जो काही संघर्ष चालू होता त्या संघर्षाला आज एकनाथजी शिंदे साहेबांनी हा हिरवा झेंडा दाखवलेला आहे आणि आपल्याला आरक्षण मान्य झालेलं आहे. त्यामुळे आपण जरांगे पाटील साहेबांचे आणि शिंदे सरकारचं खूप खूप मनापासून मराठा समाजातर्फे आभार मानतो.
एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा.
अरे जरांगे पाटील साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय.
करू सुरू.
गेली अनेक महिन्यांपासून जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात जे मराठा आरक्षणाचं आंदोलन सुरू आहे त्याचा आज खऱ्या अर्थाने विजयी सगळ्या आंदोलनामध्ये रूपांतर झालेलं आहे. गेली अनेक वर्षांची मागणी, 27-28 वर्ष झाले मराठा समाजाला ओबीसी समाजामध्ये, ओबीसी प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्याची ही मागणी आता जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या निमित्तानं जोर धरायला लागली आणि त्याचं रूपांतर मुंबईमध्ये आपल्याला सरकारने जो GR दिलाय त्याच्या रूपात झालं. आजचं हे जे आंदोलनाची लढाई आहे ही खऱ्या अर्थानं मराठा समाजाने एका टप्प्यामध्ये जिंकलेली आहे. अजूनही या महाराष्ट्र शासनाने संपूर्ण 16 फेब्रुवारी किंवा त्यानंतर हा शब्द त्या GR मध्ये घेतलेला आहे. आपला विजय जरी झालेला असेल तरी तो अजून तहाच्या अनेक घडामोडी बाकी आहेत आणि या तहामध्ये आपण हरणार नाही याची आता इथून पुढे समाजाला दक्षता घ्यावी लागेल, कारण येणाऱ्या काळामध्ये निवडणुका आहेत. 16 फेब्रुवारी आणि त्यानंतर हा जो शब्द GR मध्ये शासनाने घातलेला आहे, खऱ्या अर्थानं आता हे बघायचं असेल की हे शासन आणि या महाराष्ट्रातलं सरकार हे आरक्षण देण्याला अनुकूल आहे किंवा नाही आहे. आता अनेक हरकती येतील, अनेक वेगवेगळ्या जातींमध्ये अनेक नेते समाजामध्ये तेढ लावण्याचं काम करतील, पण जरांगे पाटलांनी ज्या पद्धतीने आपल्या आंदोलनामध्ये नगर येथे आपण लक्षात घेतलं पाहिजे की त्यांनी मदरशामध्ये मुक्काम केला आणि त्यांनी इथल्या महाराष्ट्रातल्या भारतातल्या खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आणि संतांची शिकवण दाखवून दिली. कुठल्याही स्वरूपामध्ये येणाऱ्या काळामध्ये जर कोणीही जातीय नेते जातीवरून किंवा प्रवर्गावरून वाद लावण्याचा प्रयत्न करत असतील तर आता मराठ्यांची जबाबदारी आहे, आपण त्यांना हाणून पाडलं पाहिजे. आजचा हा जो आनंदोत्सव आहे हा आपली अर्धी लढाई जिंकल्याचा आनंदोत्सव आहे, पूर्ण लढाई अजून बाकी आहे. 16 फेब्रुवारी नंतर आता आपल्याला कळेल की नेमकं आरक्षणाची भूमिका आणि हे सगळं आंदोलन कशा पद्धतीने रेटलं जातं. पण मी या निमित्ताने एकच सांगतो की इथून पुढे महाराष्ट्रामध्ये कोणीही सर्वसामान्य आंदोलन करता ज्या वेळेला उदाहरण देईल त्यावेळेला हे सांगेल की मनोज होता आलं तरी चालेल पण मॅनेज झालं नाही पाहिजे. हे समीकरण नव्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये रूढ झालेलं आहे. आंदोलनामध्ये अनेक तरुणांनी हे लक्षात घेतलं, प्रामाणिक तळमळ असेल, हेतू शुद्ध असेल आणि आपण प्रामाणिक असू तर सत्ता, पैसा आणि प्रसिद्धी याची गरज लागत नाही, समाज तुमच्या आपोआप पाठीशी उभा राहतो. हे अनेक या महाराष्ट्रातल्या तरुणांना जरांगे पाटलांनी आदर्श घालून दिलाय. ही सगळी जमेची बाजू इथून पुढे मराठा समाजाने लक्षात घेतली पाहिजे. आता जो सर्वे चाललाय सोमवारी सकल मराठा समाजाच्या वतीने हे निवेदन देण्यात येणार आहे की तातडीच्या आणि घाईघाईच्या सर्वे जो मराठा समाजाचा केला जातोय त्यामध्ये अनेक लोकांना सर्वे कसा करावा याची माहिती नाही. 182 प्रश्न आहेत, त्या 82 प्रश्नांना 182 प्रश्नांना अनेक वेळ लागतो, एक एक तास एक एका घरामध्ये लागतो. हा अशा पद्धतीचा सर्वे करू नये. मराठा समाजाचं ज्या लोकांनी सर्वे करायला येणार असतील त्या लोकांनी मराठा समाजाचा सर्वे नेमका कसा करायचा आहे हे शासनानं त्यांना ट्रेनिंग द्यावं. यासाठी इथून पुढे आंदोलन किंवा आम्ही निवेदन देणार आहोत. हे आंदोलन अर्ध्या टप्प्यावर आपली लढाई आलेली आहे, पूर्ण टप्प्यावर नेण्यासाठी इथून पुढे देखील मराठा समाजाने सज्ज राहिलं पाहिजे व जागरूक राहिलं पाहिजे, एवढंच थांबतो. आणि आजच्या या मोठ्या लढाईचं एक रूपांतर आपल्याला एक मोठं यश मिळवण्यात झालंय. सगळे सोयरे आणि ओबीसी प्रवर्ग हे किमान आपल्या येणाऱ्या काळामधल्या अनेक पिढ्यांना याला अधिकारी होण्यासाठी आणि शिक्षणासाठी हे सगळं कामात येणार आहे. त्यामुळे आजचा आनंदोत्सव आहे, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.